नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या केलेल्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकताय, खूप साऱ्या अशा केलेल्या आहेत आणि मला मुलीला द्यायच्या होत्या, त्यासाठी मी हे केलेले आहे. त्याचे साहित्य पाहूया आपण काय काय घेतलेलं आहे.
तर इथं शेंगदाणे भाजून ह्याची मी साल काढून घेतलेली आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. तर छान असं थंड केले. त्याचबरोबर ज्या वाटीने मी 2 वाट्या शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी तीळ पण घेतलेला आहे आणि ते छान भाजून गार करून घेतलेले आहे. तिथे तुम्ही पाहू शकताय जास्त असे मी लाल वगैरे केलेले नाहीत, करपवलेले नाहीत. तर अशा पद्धतीने करायचं. आणि ह्याच वाटीने मी 2.5 वाट्या गूळ घेतलेला आहे आणि आता हे सगळं मी बारीक करून घेते. बघा, सुरुवातीला मी शेंगदाणे बारीक करते, मग तीळ बारीक करते आणि नंतर सगळ्यात शेवटी मी गूळ बारीक करणार आहे. तर सुरुवातीला आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर तुम्ही इथं पाहू शकताय शेंगदाणे होता होईल तेवढे खूप असे बारीक करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनेच आपल्याला तीळ ही खूप असे बारीकच करायचे आहेत. तर बघा, तीळ पण खूप असे बारीक केलेले आहेत. आता आपण गूळ बारीक करून घेऊया. तर बघा, गुळाची इथं पावडर झालेली आहे. आता हा मी खिसून आहे ना, म्हणजे असा चाकून कट करून मी फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा दिसत आहे. पण आपल्या पोळ्या पण खूपच सुंदर होतात. तर बघा, इथं भांड्याला चिकटलेला गूळ पण मी काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर जायफळ आणि वेलदोड्याची पूड मी इथं टाकलेली आहे, जेणेकरून यातनं पोळ्या खूप छान आणि टेस्टी लागतात. आणि हे सगळं आता मिक्स करून घेते. आता हाताने मिक्स करून घ्यायचं. तर छान असं मिक्स करून झाले. तर इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ह्याचा गोळा पण होत आहे. तर आता आपण पीठ कसं मळायचं ते पाहूया. झाकून आता साईडला ठेवायचं आहे. तर बघा, ह्या वाटीनं ज्या वाटीनं मी पाणी घेतलेलं आहे त्या वाटीनं 2 वाटी इतकं मी हे चाळून पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आणि त्याचबरोबर हे बेसनचं पीठ आहे, 1 वाटीला थोडंसं कमी, तर 0.75 वाटी तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जसं आपण चपातीच्या पिठाला मीठ टाकतो त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीनं आपण बेसन घेतलं त्याच वाटीनं मी इथं तेल घेतलेलं आहे. आता तुम्हाला ह्यामध्ये ओतून दाखवते.
तर खूप कडकडीत असं हे तेल आहे, ते आपल्याला ह्या पिठामध्ये ओतायचं आहे.
पिठात टाकताच किती फेस आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तेल खूप कडकडीत आहे, त्यामुळे हाताने न मिक्स करता एखादा चमचा किंवा छोटंसं उलथनं घेऊन त्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण आता हे पिठामध्ये. सर्व पिठामध्ये तेल मिक्स झाल्यावर थोडंसं पीठ कोमट होतं, त्यावेळी मग आपण हातानं
आता हे गाठी मोडून घेऊया तेलाच्या. तर छान अशा आता गाठी ह्या मोडून झालेल्या आहेत तेलाच्या आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण की आपण शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या पोळ्या ज्या करणार आहे त्याचं सारण थोडं सुटसुटीत असतं, त्यामुळं आपल्याला हे पीठ घट्टच पाहिजेल आहे, जास्त पातळ नको आहे हे पीठ. तर तेवढ्या पाण्यातलं एवढं पाणी अजून शिल्लक आहे, इथं पाहू शकताय. तर हे पाणी मी वापरणार नाही. आता हे सगळं पीठ आहे ना मी एवढ्यामध्येच एकजीव करून घेणार आहे. तर शंकरपाळीचं पीठ कसं असतं साधारण तशाच पद्धतीनं हे शेंगदाण्याच्या पोळीचं पीठ आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर छान असं 10 मिनिट पीठ भिजलेलं आहे. एकदा छान असं मळून घेऊया ह्याला. आणि आपण आता ह्याचे गोळे करून घेऊया. बघा इतका हातामध्ये आपल्या बसल ना इतकाच याचा गोळा बनवायचा आहे. तर सगळे गोळे करून झालेले आहेत. एकूण 16 पिठाचे गोळे झालेले आहेत आपल्या ह्या. आता ह्याला काय करायचं बघा, जसं आपण पोळीला करतोय ना त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं करून घ्यायचे. आधी सगळे गोळे बनवून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला पोळ्या पटपट पटपट लाटता येतात. त्यासाठी आता अशा पद्धतीनं सर्व गोळे मी तयार करून घेते. असं सारण जर केलं ना पूर्ण पोळीमध्ये पसरलं जातं. जर तुम्हाला थोडं ओलसर पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये 2 चमचे तूपही टाकू शकताय. आणि पीठ घट्ट असल्यामुळे ना ते जास्त फुटणारही नाही. तर चला अशा पद्धतीनं गोळे तयार करून घेते. तर अशा पद्धतीनं सगळे गोळे झालेले आहेत आणि आता इतकं सारण राहिलेलं आहे, तर मला जेव्हा कधी पाहिजे तेव्हा हे मी बनवून खाऊ शकते. तर हे छान महिनाभर राहतं आणि फ्रीजमध्ये जरी नाही ठेवलं तरी चालतं, फ्रीजमध्ये जास्त काळ टिकतं. तर आता मी हे एका छान पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तोपर्यंत ह्याला मी झाकून ठेवते आणि तुम्हाला पोळी लाटून दाखवते. आणि हे असंच उघडं ठेवायचं नाही आहे. तर आता आपण ह्याला जसं पोळ्या होतील तसं तसं घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे एका साईडला. थोडंसं इथं पीठ टाकून घ्यायचं जेणेकरून पोळी चिटकणार नाही. आणि हलक्या हातानं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकताय छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण ह्याला भाजून घेऊया.
तवा छान गरम झालेला आहे. आता पोळी छान अशी भाजून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करत चला.
तर आपण हे आता मोठ्या गॅसवरती भाजून घेऊया छान असे. थोड्या त्याला फोड्या आल्यासारख्या दिसल्या की मग पलटायचं आहे. तुम्ही तूप किंवा तेल इथं काहीही वापरू शकता.
वाव, किती सुंदर भाजलेली आहे आपली पोळी, तुम्ही इथं पाहू शकता.
तर बघा किती छान असं ह्याला मी भाजून घेतलेलं आहे आणि आता हे काढून घेते. ह्या पोळ्या 4 दिवस छान अशा राहतात, तुम्ही प्रवासाला वगैरे नेलं तरी पण चालतात. तर अशा पद्धतीने सर्व पोळ्या मी आता करून घेते.
गुळाच्या पोळ्या असल्यामुळे आहेत ना त्या अशा थोड्या उलताण्याला चिकटतात आपण ज्यावेळी पलटी मारतो त्यावेळी. तर थोडा हाताच्या साहाय्यानं आपण ह्याला पलटी मारून घ्यायचं, जेणेकरून आहेत ना त्या फुटणार नाहीत किंवा मोडणार नाहीत. त्यासाठी बघा इथं मी ही हातानंच पलटून घेत आहे. छान भाजल्या की त्या उलताण्याला चिटकत नाहीत. गुळाचं थोडंसं पाणी पडल्यामुळं त्या अशा चिकटतात. आणि आता सर्व पोळ्या इथं करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
तर ह्या मी मुलीला स्पर्धेसाठी देणार आहे, त्यासाठी केलेल्या आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी नवीन असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा आणि व्हिडिओ शेअरही करा.